नमस्कार, मी आज बनवणार आहे मैदा आणि रव्याचे मोदक गणपती बाप्पांसाठी. तर इथे पण मी एक आहे ना नारळ घेतलेला आहे, साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि आता मी तो फोडून घेणार आहे. इथे मी आहे ना नारळ आता फोडून घेतलेला आहे. हे पहा नारळामध्ये पण छान असं अर्धा ग्लास पाणी निघालेलं आहे. तर मी आता आहे ना खोबरे नाही काढून घेऊन आहे ना त्याचे बारीक बारीक काप बनवणार आणि मिक्सरला काढून घेणार आहे बारीक. इथे पहा मी नारळ फोडून जो घेतला होता ना तर त्याचा मी पूर्ण वाट्या काढून घेतल्या आणि नारळाचे म्हणजे पूर्ण काप करून घेतले, बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर आता आपण सारण बनवणार आहे. तर मी आता हे ना मिक्सरला चांगलं बारीक करून घेणार आहे. इथे पहा मी मोदकाचं सारण बनवण्यासाठी नारळ जो घेतला होता ना तो चांगला बारीक असा मिक्सरला करून घेतलेला आहे. इथे गूळ घेतलेला आहे एक वाटी, काजू आणि चारोळे घेतलेले आहेत कुटून आणि विलायची आणि जायफळ आहे तर ते पण छान असं बारीक त्याची पूड करून घेतलेली आहे. तर आपण आता आहे ना कढई पण छान अशी तापत ठेवलेली आहे गॅसवरती. तर आता कढईमध्ये मी थोडं साजूक तूप घालून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं. इथे पहा मी आहे ना एक पोह्याचा मोठा चमचा आहे भरून आहे ना साजूक तूप घालून घेतलेलं आहे. हे पहा गावरान. तर याच्यामध्ये आहे ना आपल्याला जो खोबऱ्याचा किस बनवला आहे ना तर तो छान असा गरम करून घ्यायचा आहे. तेल तूप पण छान आपलं तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये मी आता किस घालून घेते. म्हणजे किस आहे ना खाली कढईला चिटकत नाही, छान असा भाजला जातो. इथे पहा खोबरं पण आपलं छान असं गुलाबी रंगावरती झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी आहे ना परत थोडंसं आहे ना तूप घालून घेणार आहे, थोडंसं टाकायचं आणि थोडंसं आहे ना मी याच्यामध्ये एक पोह्याचा चमचा आहे ना रवा घालून घेणार आहे आणि तो आपल्याला आहे ना छान असा परतून घ्यायचा तुपामध्ये. आणि त्याच्यामध्येच मी खसखस पण टाकून घेणार आहे. खसखशीने आहे ना मोदक खूप छान असे टेस्टी होतात. हे पहा खोबऱ्यातलं पण छान असं पाणी आपलं पूर्ण म्हणजे सुकलेलं आहे. तर मी आता आहे ना याच्यामध्ये गूळ पण घालून घेणार आहे. इथे मी एक वाटी गूळ घेतला होता ना तेवढा पण टाकून घेतलाय, कारण मोदक गोडच खूप छान लागतात गोड असेल तर. इथे पहा छान असं आपलं सारण झालेलं आहे. तर याच्यामध्ये आहे ना मी काजू आणि चारोळे होते ना तर ते मी घालून घेणार आहे.
आणि विलायची आणि जायफळ आहे ना तर हे आपल्याला नंतर टाकायचं, गरम याच्यात लगेच टाकायचं नाही, नाहीतर मग तो पूर्ण वास आहे ना जायफळ आणि विलायचीचा तो निघून जातो. तर इथे पहा छान असं आपलं मोदकाचं सारण झालेलं आहे. तर मी आता गॅस पण बंद करून घेते. आणि विलायची आणि जायफळाची जी पावडर बनवली होती ना तर ते मी टाकून घेते. इथे मी आहे ना मोदक बनवण्यासाठी आहे ना एक वाटी आहे ना मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक चाळून, आणि इथं मी गावरान तूप घेतलेलं आहे. तर मी आता हे ना छान असं मळून घेणार आहे पाण्यामध्ये, जास्त पातळ पण नाही मळायचं. इथे पहा मी रवा आणि मैदा आहे ना मिक्स करून घेतलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये ना थोडं मीठ पण घालणार आहे, म्हणजे आपले मोदक आहे ना वातड वगैरे होते नाही. तर आता मी याच्यामध्ये थोडं आहे ना तूप घालून घेणार आहे. तूप आहे ना गरम गरमच टाकायचं, म्हणजे मोदक आहेत ना खूप छान होतात. इथे पहा छान असं आपले पीठ मळून झालेलं आहे. तर आता मी याला आहे ना एक ते दीड तास आहे ना छान असं भिजवून घेणार आहे. पीठ भिजलं ना की मोदक पण छान असे कुरकुरीत होतात. तर मी आता हे एक ते दीड तासांनी करायला घेणार आहे. हे पहा आता छान असं आपलं पीठ मळलेलं आहे आणि एक ते दीड तास झालेलं आहे आपलं पीठ मळून. तर आता मी आहे ना मोदक बनवून घेणार आहे. तर मी याला पहिले आहे ना परत थोडं आहे ना साजूक तूप लावून घेते आणि छान असं मळून घेते. हे पहा अशा प्रकारे आहे ना छोटे छोटे उंडे बनवायचे. तुम्हाला मोठा बनवायचा आहे छोटा बनवायचा आहे त्या साईजनुसार तुम्ही बनवू शकता, पण मी मोठे मोठेच बनवणार आहे. जिथे दोन खायचे तिथे एकच खायचा. हे पहा अशा प्रकारे आहे ना त्याची पारी बनवून घ्यायची आणि मग लाटून घ्यायचं. जास्त जाड पण नाही ठेवायचं, पातळच लाटायचं. तर अशा प्रकारे आपली पारी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं.
हे पहा, अशा प्रकारे ना कळ्या पाडून घ्यायच्या. खूप छान असे मोदक होतात मैदा आणि रव्याचे. हे पहा, खूप छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. वरती शेंड्याला आहे ना जास्त पीठ ठेवायचं नाही, पीठ काढून घ्यायचं नाही तर आहे ना तळताना मोदक आहे ना आतमध्ये पूर्ण कच्चा राहतो. हे पहा, किती छान असा आपला मोदक झालेला आहे. तर मी आता अशा प्रकारे ना सगळे मोदक बनवून घेणार आहे. इथे मी आहे ना सगळे मोदक आहे ना असे बनवून घेतलेले आहेत. पहा किती छान असे झालेले आहेत. तर आता मी तळून घेते. तेल पण छान असं तापलेलं आहे. तर मी आता आहे ना तेलामध्ये मोदक सोडून घेते. जास्त मोठा पण नाही गॅस करायचा आणि जास्त फुल गॅसवरती पण नाही करायचं, मध्यम याच्यावरती तळून घ्यायचे. तेल पण छान असं तापलेलं आहे आपलं. छान असे खरपूस रंगावरती तळून घ्यायचे मोदक. इथे पहा किती छान असे आपले मोदक म्हणजे तळले गेलेले आहेत आणि कलर पण छान आलेला आहे आपल्या मोदकांना. तर असेच आहे ना थोडे थोडे सोडून आहे ना मी सगळे मोदक तळून घेणार आहे. पहा एक पण आपला मोदक फुटला नाही, काय नाही, खूप छान असे मोदक झालेले आहेत. इथे पहा छान असे सगळे मोदक मी तळून घेतलेले आहेत. पहा किती छान असे झालेत. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.